नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा स्मार्ट सुगरणीसाठी 30 स्मार्ट किचन टिप्स मी आज घेऊन आले आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 1. खवलेला नारळ शिल्लक राहिला असेल तर त्याला थोडेसे मीठ लावून तो खमंग ढोकळ्याप्रमाणे वाफवून घ्या. परत ताटात पसरवून ठेवा, म्हणजे त्याला वास येत नाही व तो लाल होत नाही. 2. लसणाच्या कुड्या सोलताना त्यांना थोडेसे तेल व पाणी लावून सोलाव्या, म्हणजे त्या लवकर सोलल्या जातात. 3. नारळाची वाटी शिल्लक राहिली तर ती मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवावी व त्याचे पाणी रोज बदलावे, म्हणजे वाटी 4-5 दिवस चांगली राहते. 4. कडक झालेल्या ब्रेडच्या स्लाईस वाफेवर उकडून काढल्या तर त्या मऊसर होतात व वापरता येतात. 5. कुकरमध्ये भाज्या उकडताना त्यात पाव वाटी टीस्पून मीठ घालावे, म्हणजे त्याचा रंग बदलत नाही व चवही चांगली लागते. 6. हिंगाचे खडे तुरीच्या डाळीत टाकून ठेवावेत, म्हणजे डाळीला चांगला वास लागतो व हिंगही चांगला राहतो. 7. भरणीत लोणचे भरण्यापूर्वी धुतलेली कोरडी भरणी कोरड्या मिठाने पुसून घ्यावी व लोणचे थंड जागी ठेवावे, म्हणजे त्याला बुरशी येत नाही. 8. भेंडीची भाजी करताना थोड्या तेलात भेंड्या तळून काढाव्यात व नंतर त्याची भाजी करावी. 9. मसाले भात खिचडी झाल्यावर खाली उतरण्यापूर्वी 1 टेबलस्पून लिंबाचा रस, 2 टेबलस्पून साखर व 4 टेबलस्पून तूप भातावर सर्व बाजूंनी सोडावे. हे प्रमाण साधारण 1-1 किलो भातासाठी आहे. यामुळे भात चवीला चांगला लागतो, मोकळा होतो व चकचकीत दिसतो. 10. दही आंबट न होण्यासाठी उन्हाळ्यात त्यावर जाळी ठेवावी व विरजनाचे भांडे पसरट असावे. या उलट थंडीच्या दिवसात उघड भांड्यात दही विरजण्याची व घट्ट झाकण ठेवून भांडे उभीच्या जागी ठेवावे. 11. साधारण 1 किलो कणिक असेल तर 2 टेबलस्पून साखर, 1 टेबलस्पून मीठ व 1 वाटी दूध व लागेल तेवढे पाणी घेऊन कणिक भिजवावी. यामुळे पोळ्या चांगल्या विशेष होतात व पुऱ्यांच्या ऐवजी पोळ्या करावयाच्या असतील तेव्हा अशा पोळ्या केल्यास मऊ व खुसखुशीत होतात. 12. पालेभाज्या किंवा कोबी, फ्लावर या भाज्या जास्त न शिजवता थोड्या वाफवून कराव्यात, म्हणजे त्यातील व्हिटॅमिन्स व क्षार यांचा नाश होत नाही, चवीलाही रुचकर लागतात. 13. बटाट्याचे चिप्स करताना बटाटे धुवून व साले काढून त्यांना चिप्स कराव्या. त्या परत पाण्यात न टाकता तळणीत टाकाव्यात व साधारण तळल्या गेल्या की त्यावर चिमूटभर मीठ टाकावे व तळणीतून खाली काढल्यावर त्यावर तिखट अगर मिरपूड आवडीप्रमाणे टाकावी. साजूक तूप किंवा लोण्यात तळण्यापेक्षा तेलात तळलेले चिप्स कधीही चांगले लागतात.
14. लोणी काढल्यावर ते 2-3 वेळा स्वच्छ धुवावे व त्यावर थोडे मीठ भुरभुरावे. त्यातील ताकाचा अंश गेल्यामुळे त्याला वास येत नाही. तसेच त्यात पाणी घालावे व पाण्याबरोबरच बदलावे, म्हणजे ते ताजे राहते. 15. थंडीत साईचे ताक लवकर होण्यासाठी अर्धे वाटी गरम पाणी व नंतर गार पाणी घालावे. उन्हाळ्यात लोणी काढताना त्यात गार पाणी घालावे, म्हणजे ते घट्ट होते. 16. मिरचीमुळे हाताची आग होत असेल तर हाताला तेल व गूळ लावून कोमट पाण्याने हात स्वच्छ धुवावा. 17. वांगी चिरून पाण्यात टाकतो तेव्हा पाण्यात अर्धा टीस्पून मीठ व पाव टीस्पून हळद घालावी, म्हणजे वांगी काळे पडत नाहीत. 18. लोण्याचा वास येत असेल तर लोणी काढताना त्यात 2 विड्याची पाने टाकावी, म्हणजे वास कमी होतो. 19. तूप काढताना त्यात चिमूटभर मीठ व चिंच गूळ घालावा व गरमच गाळून झाकून ठेवावे, म्हणजे तूप छान रवाळ होते. 20. भाज्या शिळ्या झाल्या असतील तर 1 टेबलस्पून लिंबाचा रस अर्धी बादली पाण्यात घालून त्यात त्या बुडवून ठेवाव्या, म्हणजे त्या टवटवीत होतात. 21. साखर, रवा यासारख्या पदार्थांना मुंग्या झाल्या तर त्या 4-5 लवंगा घालून ठेवल्या की मुंग्या लवकर निघून जातात. 22. भेंडीच्या कापण्या परतून करावयाच्या असतील तर त्यावर लिंबाचे रसाचे 2 थेंब पिळावेत. 23. पुदिना सावलीत वाळवावा व त्याची पूड करून घट्ट झाकणाच्या बाटलीत ठेवावी, म्हणजे वास तसाच तसा राहतो व आयत्या वेळी उपयोगी पडते. 24. चहाचे भांडे किंवा किटली मिठाच्या पाण्याने धुवावी, म्हणजे त्याचा उग्र वास जातो व डागही जातात. 25. हाताला रॉकेल, अत्तर अगर कसलाही उग्र वास येत असेल तर हातावर थोडी कोथिंबीर किंवा कोथिंबीरीच्या काड्या चोळाव्या, म्हणजे तो वास निघून जातो. 26. फोडणी करावयाची पद्धत. पहिल्यांदा पातेल्यात कढईत मापाचे तेल तापत ठेवा. 2 मिनिटांनी मोहरी घाला. मोहरी तडतडली की जिरं, हिंग घाला आणि लगेचच हळद घाला व नंतर जी भाजी फोडणी टाकावयाची असेल ती टाका. वरून फोडणी द्यावयाची असली तरी फोडणी अशीच द्यावी. 27. भेळीच्या किंवा कोथिंबिरीच्या बारीक चिरलेला कांदा मीठ चोळून स्वच्छ धुवून उपसून ठेवावा, म्हणजे तो 2-3 तासापर्यंत काळा पडत नाही व कडूही होत नाही. 28. कडधान्य तसेच चिकन मटण लवकर शिजण्याकरिता त्यात कच्च्या पपईचा तुकडा किंवा करवंदीचा तुकडा घाला. 29. ओला नारळ भाजी शिजवतानाच घालून भाजी शिजवावी, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात भाजी आंबत नाही. 30. सफरचंद कापल्यावर मिठाच्या पाण्यातून त्यांच्या फोडी बुडवून काढाव्यात, म्हणजे फोडी लाल पडत नाहीत व चवही चांगली राहते. चला तर मग मैत्रिणींनो, या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच कुक विथ प्रियांका मराठीला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.